कर्नाटक विजापूर जिल्ह्यातील ईडी शहरामध्ये वीराप्पा पुजारी आणि त्याची पत्नी सुनंदा हे दोघेजण आपल्या दोन मुलांसोबत राहत होते. त्या दोघांचा संसार बाहेरून पाहता खूप साधा, सरळ आणि प्रेमळ वाटायचा. वीराप्पा मेहनती आणि आपापल्या कामामध्ये गुंतून असणारा व्यक्ती होता. सुनंदा मात्र सौंदर्याने निखाळलेले वातावरण खुलवणारी स्त्री होती. पाहणाऱ्याच्या मनावर सहज राज्य करणारी म्हणजे अतिशय सुंदर असा दोघांचा संसार खूप सुखाने चालू होता. पण जिथे प्रेम आणि समजूतदारपणा असतो तिथे काही ना काही आणि कोणाची ना कोणाची नजर नक्की लागते. या सुखी संसाराच्या पाठीमागे एक असं काही षडयंत्र चालत होतं, याचा वीराप्पा पुजाऱ्याने कधीच विचार केला नव्हता. वीराप्पा आपल्या कामात व्यस्त असल्यामुळे त्याचे सुनंदाकडे जास्त लक्ष राहायचं नाही. सुनंदाच्या मन भावना आपल्या नवऱ्यावरच्या कमी होऊन इतर दुसरीकडे भटकत जास्त होत्या. सुनंदाला नवरा असून सुद्धा ती मनाने समाधानी नव्हती. त्यामुळे सुनंदाच्या मनामध्ये आपला नवरा वीराप्पांना सोडून इतर दुसऱ्याच्या भावना मनामध्ये घर करत होत्या. यामुळे वीराप्पा पुजारी याच्यावर आणि संपूर्ण कुटुंबावर त्याचा परिणाम होणार होता. त्या दिवशी घरामध्ये वीराप्पा पुजारी, त्याची बायको सुनंदा आणि दोन लहान मुले संध्याकाळी झोपी गेले. रात्री सुमारे एक दोन चारच्या सुमारास घरामध्ये अचानक दोन व्यक्ती प्रवेश करतात. वीराप्पा पुजाऱ्याने कधीच स्वप्नात विचार केलाच नव्हता. अनोळखी हल्लेखोर घरात जसे शिरले तशी हालचाली घरामध्ये सुरू झाल्या. सुनंदाचा नवरा आपल्या गाढ झोपेमध्ये होता. मागील काही महिन्यापासून सुनंदा आणि वीराप्पा या दोघांमध्ये वादविवाद चालू होते. त्याचं कारण होतं सुनंदा काही महिन्यापासून मोबाईलमध्ये खूप व्यस्त राहू लागली. दिवस रात्र ती मोबाईलच पाहण्यात व्यस्त राहायची. त्यामुळे दोघांमध्ये वादविवाद होऊ लागले होते. कारण सुनंदाला शेजारी राहणारा सिद्धाप्पा नावाचा पुरुष तिच्या मनामध्ये घर करून बसला होता आणि सुनंदाचा सुखी संसार असलेला त्या सुखी संसारात दोन लहान मुलं असताना सुद्धा ते सिद्धाप्पाच्या प्रेमात अडकली आणि नको त्या गोष्टी पुढे वाढत गेल्या. सिद्धाप्पा हा शेजारी राहणारा जेव्हा वीराप्पा घराच्या बाहेर जायचा तेव्हा सुनंदा आणि सिद्धाप्पा यांच्यामध्ये गुप्त भेटी व्हायच्या आणि याचा थोडेफार सुगावा वीराप्पाला लागला होता. त्यामुळे त्याने एक दोन वेळा सुनंदाला ताकीद सुद्धा केली होते. पण वीराप्पाने कधी आपली पत्नी शब्दाच्या पुढे जाणार नाही हा विश्वास होता. पण त्या रात्री असं काही घडलं की वीराप्पाचा आपल्या पत्नी सुनंदावरचा पूर्णपणे विश्वास उडून गेला. त्या रात्री एकच्या सुमारास रात्री वीराप्पा झोपला तेव्हा सुनंदा मात्र जागीच होती. सुनंदा आणि सिद्धाप्पा दोघांनी मिळून एक योजना आखली होती की आपल्या दोघांमध्ये असा एकमेव व्यक्ती आहे जो आपल्या प्रेमाला आणि आपल्या नात्याला आड येत आहे, तो म्हणजे सुनंदाचा नवरा वीराप्पा. जर वीराप्पालाच आपण आपल्या नात्यातून दूर करून टाकल्यावर आपल्याला कोणी अडकवणार नाही, म्हणून सुनंदाने सिद्धाप्पाला सर्व काही गोष्टी समजावून सांगितल्या. आणि त्यानंतर झाला असा खेळ की सुनंदाने आपला नवरा जेव्हा रात्री झोपला, शेजारी आणि गल्ली जेव्हा शांत झाली त्यावेळी सुनंदाने सिद्धाप्पाला फोन लावून घरी बोलावून घेतले. सिद्धाप्पाने सुद्धा पूर्ण योजना आखली होती, त्यामुळे तो येत असताना एकटा न येता त्याच्यासोबत त्याचा आणखीन एक मित्र त्याला तू घेऊन घरी आला. सुनंदा मात्र जागीच होती. दरवाजा उघडला आणि सिद्धाप्पा, त्याचा मित्र आणि सुनंदा हे तिघं जेव्हा वीराप्पाच्या जवळ आले तेव्हा सुनंदा म्हणू लागली, हाच आहे तो आपल्या दोघांच्या नात्याच्या आड येत आहे. जर हा नाही राहिला तर आपल्याला कोणी अडकवणार नाही, म्हणून त्याचा गळा दाबू लागली आणि सिद्धाप्पा सुद्धा तिची मदत करू लागला. जेव्हा ते सिद्धाप्पाला म्हणू लागली, याला अजिबात सोडू नको, हा जर राहिला तर आपण दोघं कधी एकत्र होणार नाही. मात्र वीराप्पाला जाग आली आणि त्यांनी घरामध्ये आरडाओरड करायला सुरुवात केली. आपला जीव जाणार म्हणून जीवाच्या आकांताने तो जोरजोरात ओरडू लागला. त्याचा आवाज गल्लीत शेजारी राहणाऱ्या लोकांपर्यंत ऐकायला जाऊ लागला. घरामध्ये खूप जोरजोराचा आवाज येऊ लागला. तेव्हा रात्री शेजारी उठून वीराप्पाच्या घराकडे येऊ लागले. तेव्हा सिद्धाप्पा आणि त्याचा मित्र दोघीजण त्या ठिकाणाहून पळून गेले. जेव्हा शेजारी गोळा झाले तेव्हा सर्व काही जाग्यावर आणलं. पण जो विश्वास वीराप्पाने आपल्या पत्नीवर ठेवला होता तो विश्वास मात्र आता कायमचा संपून गेला होता. कारण सुनंदाने आपल्या हत्येचा प्लॅन आखला होता हे सर्व शेजाऱ्यांना वीराप्पाने सांगितलं. वीराप्पा हा जखमी झाला होता, त्यामुळे आजूबाजूच्या लोकांनी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि पोलिसांना सुद्धा याबद्दल माहिती देण्यात आली. तेव्हा वीराप्पाने झालेला सर्व काही प्रकार पोलिसांना सांगितला आणि त्यात माझी बायको सुनंदा हिचा सुद्धा सिद्धाप्पाला साथ देत होती. ती त्याला सांगत होती की याला ठार मारा. ही घटना पोलिसांपर्यंत जेव्हा पोहोचली तेव्हा प्रत्येक गोष्टीचा उलगडा होत गेला. पोलिसांनी सुनंदाला ताब्यात घेतलं तेव्हा सुनंदाचा संपूर्ण मोबाईल तपासण्यात आला. तेव्हा बऱ्याच दिवसापासून सिद्धाप्पा आणि सुनंदा या दोघांमध्ये अनैतिक संबंध सुरू होते. सुनंदाने आणि सिद्धाप्पाने दोघांनी मिळून वीराप्पाला मारण्याचा कट रचला होता. पण या घटनेनंतर सिद्धाप्पा मात्र फरार होता. दहा दिवसांपर्यंत सिद्धाप्पा कुठलाही धागादोर सापडत नव्हता. पण सिद्धाप्पाने एक व्हिडिओ शूट केला आणि त्याने त्या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती सांगून टाकली. तेव्हा मात्र सुनंदा पूर्णपणे त्यात अडकून पडली होती. सिद्धाप्पाने त्या व्हिडिओमध्ये आपली भूमिका स्पष्टपणे सांगितली आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर फिरू लागला. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सुनंदाचे आणि त्याचे काही महिन्यापासून अनैतिक संबंध चालू होते. त्या दोघांच्या प्रेमामध्ये अडथळा म्हणून सुनंदाचा नवरा वीराप्पा हा एकमेव व्यक्ती होता. दोघांना एकमेकांपासून दूर राहावे वाटत नव्हते म्हणून सुनंदाने हा कट रचला होता. आणि सुनंदाच्या म्हणण्याप्रमाणे मी ऐकत होतो. सुनंदाचा नवरा झोपी गेल्यावर सुनंदाने मलाच घरात बोलावून घेतले होते आणि आपल्या नवऱ्याला मारण्याचा कट तिनेच रचला होता म्हणून त्याने मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करत सांगितलं आणि त्यानंतर सर्व काही भूमिका स्पष्ट झाली आणि सुनंदाने सुद्धा त्याने सांगितलेल्या सर्व काही गोष्टी कबूल केल्या. पण दहा दिवसानंतर सिद्धाप्पाचा मृतदेह एका जंगलामध्ये गळ्याला दोरी बांधून झाडाला आत्महत्या केल्यासारखा परिस्थितीमध्ये मृतदेह आढळला. पण काही त्याची आत्महत्या नाही, हत्या झाली असं म्हणून लागत होते. पण सिद्धाप्पा व्हिडिओ शूट करत आपली भूमिका स्पष्ट केली होती. अशी माहिती आमच्यापर्यंत सोशल मीडियावरून पोहोचली आहे. तर विवाहानंतर विवाहबाह्य संबंध ठेवणे किती धोकादायक आणि किती वाईट आहे हे आज आपल्याला या गोष्टींमधून आणि या घटनेमधून पाहायला मिळतं. आज दोघांनी मिळून एका व्यक्तीला मारण्याचा कट रचला होता, पण त्यात त्यांचा यश आलं नाही, कारण त्यांनी निवडलेला मार्ग हा खूप चुकीचा होता. दोन मुलं असताना सुद्धा सुनंदाने असं वागायला नको होतं आणि सिद्धाप्पाने सुद्धा इतर दुसऱ्या सर्व गोष्टीचा विचार करून राहायला हवं होता. पण या घटनेतून आपल्याला एकच समजतं की विवाहबाह्य संबंध ठेवणे खूप धोकादायक आणि हानिकारक होऊ शकतं. आपण बरेच ठिकाणी ऐकलं आहे, अनैतिक संबंधाचा शेवट हा खूप धक्कादायक आणि धोकादायक आपल्याला आणि आपल्या परिवारासाठी ठरू शकतो. पण मित्रांनो, तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे? आजची सांगितलेली कथा एकदम सत्य कथा आहे. तुम्हाला आजच्या या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा सत्यकथा ऐकण्यासाठी आणि समाजात घडणाऱ्या गोष्टीसाठी आत्ताच A one Marathi story subscribe करून ठेवायला विसरू नका. तर चला भेटूयात अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.